आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. शिंदे बंधू यांचे शिंदे जनरल स्टोअर्स व Shinde cleaning ware and sports, Jat. सर्व प्रकारचे शालेय स्टेशनरी, ऑफिस स्टेशनरी, झेरॉक्स व कॉम्प्युटर स्टेशनरी, कटलरी यांसह अद्ययावत असे होम क्लीनर व स्पोर्ट्स साहित्य मिळण्याचं एकमेव दर्जेदार नाव म्हणजे शिंदे जनरल स्टोअर्स. आमचा पत्ता I C I C I बँकेच्या खाली, मंगळवार पेठ, जत. Proprietor Tanaji Shinde. Mobile number एक्क्याण्णव अठ्ठावन्न तीस एकवीस चाळीस.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सातारा इथं तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार, नराधमाच्या घरावर नागरिकाचा हल्ला, फास्टट्रॅक कोर्टात चालवून मृत आर्याला न्याय देण्याची जमावाची मागणी. नागठाणे, सासपडे, तालुका सातारा या इथं आर्या सागर चव्हाण, वयवर्ष तेरा, या शाळकरी मुलीच्या संशयास्पद मृत्यूचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अवघ्या सहा तासातच छडा लावला. अत्याचाराला विरोध केल्यानं नराधमानं आर्याचा खून केल्याचं उघडकीस आलंय. संशयिताला शुक्रवारी रात्री पोलिसांनी बेड्या ठोकल्यानंतर संतप्त जमावानं शनिवारी संशयिताला ताब्यात देण्याची मागणी करत त्याच्या घरावर हल्ला केला. प्रचंड दगडफेक करत जमावाकडून तोडफोडही करण्यात आली. जमावाच्या संतापाचा उद्रेक झाल्यानं मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. दरम्यान हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून संशयित नराधमाला कठोरात कठोर शिक्षा होण्याच्या दृष्टीनं पोलीस प्रयत्नशील असल्याची माहिती दिल्यानंतर जमाव कसाबसा शांत झाला. त्यानंतर तणाव व शोकाकुल वातावरणात मृत आर्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. राहुल बबन यादव, वयवर्ष पस्तीस, राहणार सासपडे, तालुका जिल्हा सातारा असं अटक केलेल्या संशयित नराधमाचं नाव आहे. या नराधमाचं घर मृत आर्या चव्हाण हिच्या घराशेजारीच आहे.
आर्या चव्हाण या शाळकरी मुलीचा शुक्रवारी दुपारी चार वाजता राहत्या घरी संशयास्पद मृत्यू झाला होता. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत असल्यामुळे या प्रकरणात काहीतरी काळंबेरं असल्याचा पोलिसांचा कयास होता. या दृष्टीनं पोलिसांनी तपासाला वेग दिला. मृत आर्याच्या मृतदेहाचे जिल्हा शासकीय रुग्णालयात शुक्रवारी रात्री शवविच्छेदन करण्यात आले. तोपर्यंत पोलिसांनी कसून तपास करत संशयित राहुल यादवला रात्री नऊच्या सुमारास त्याच्या घरातून गजाआड केले होते. त्यानंतर आर्याचा मृतदेह शनिवारी सकाळी सासपडे गावी नेण्यात आला. सकाळी दहाच्या सुमारास आर्याचा मृतदेह तिच्या घरासमोर आणला होता. यावेळी गावकरी घटनास्थळी दाखल होऊ लागले. बघता बघता जमाव जमू लागला. काही क्षणातच प्रचंड संख्येनं दाखल झालेला जमाव सैरभैर झाला. आर्याच्या मृत्यूला पोलीसही जबाबदार आहेत असा या जमावाचा रोख होता. सुमारे वर्षभरापूर्वी काहीच अशीची घटना घडली होती. याचा तपास करून नराधमाला त्याचवेळी अटक केली नसती तर ही वेळ आली नसती अशा जमावाच्या भावना होत्या.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.